दिनांक 29 जानेवारी रोजी पंढरपूर येथे भरणाऱ्या माघी वारी निमित्ताने निघालेल्या पायी सोहळ्यांनी काल पेनूर येथे मुक्काम केला होता. या पालखी सोहळ्याला आज सकाळी पेनूर जिल्हा परिषदेचे शिवसेना पक्षाचे उमेदवार शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी मुक्कामाची सोय करून चहा व नाश्त्याची सोय सर्व वारकऱ्यांची केली. यावेळी दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी पेनूर येथील प्रशालेच्या प्रांगणामध्ये भव्य असा रिंगण सोहळा या सर्व दिंडी प्रमुखांचा पार पडला. या दिंडी सोहळ्याला प्रमुख म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी प्रमुख उपस्थिती लावली. त्यावेळी त्यांचा दिंडी प्रमुखांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या दिंडी सोहळ्यामध्ये अनेक गावच्या दिंड्यांनी उत्स्फूर्त रिंगण सोहळ्यामध्ये आपला प्रतिसाद नोंदवला. यावेळी मोहोळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विवेक जमदाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व दिंडी प्रमुखांनी व वारकऱ्यांनी चरणराज चवरे यांना आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आशीर्वाद दिला. यावेळी अनेक वारकऱ्यांनी या दिंडी सोहळ्यात महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्यासोबत त्यांचे अनेक समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.